अगदी सुंदर जाळी पडली आहे बघा. बघा dhokla किती अगदी जाळीदार झालाय, दिसते ना अगदी भारी अशी जाळी आणि अगदी सॉफ्ट झाला आहे बघा. बाउन्स बघा किती भारी होतोय. त्यामुळे हा व्हिडिओ बघितला बघितला तुम्ही अशीच्या अशी ढोकळ्याची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. तुमचा हा dhokla अजिबात बिघडणार नाही, फेल जाणार नाही, अगदी परफेक्ट होणार. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला dhokla बनवून दाखवणार आहे. Dhokla कसा बनवायचा, त्याचं परफेक्ट प्रमाण काय घ्यायचं आणि परफेक्ट कृती काय आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि अगदी सॉफ्ट स्पॉन्जी, हलका फुलका आणि जाळीदार dhokla बनवून दाखवणार आहे. काहींचा dhokla कसं शिजत नाही, म्हणजे बेसनाचं मिश्रण आहे ना ते तसंच राहतं, जाळीदार होत नाही, फुलत नाही छान असा. तर काय करायचं, जाळी पडण्यासाठी देखील काय करायचं हे देखील आजच्या व्हिडिओत सांगितलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे dhokla ना खायला अगदी चविष्ट लागतो. तुम्ही जर ह्या पद्धतीने dhokla तयार केलात ना आणि तुम्ही जर कोणाला खायला दिला तर त्यांना समजणार पण नाही की हा तुम्ही घरी तयार केलाय, अगदी मार्केटमधून आणला असं वाटेल. त्यामुळे नक्की ही रेसिपी तुम्ही घरी बनवून बघा. आणि आता कसं दसऱ्याची तयारी करून तुम्ही दमला असाल ना, नाश्त्यासाठी काय करायचं, झटपट काय करायचा हा प्रश्न पडलाच असेल, त्या घरच्या घरातल्या साहित्यात हा dhokla बनवून बघा. अगदी मस्त रेसिपी आहे, सर्वजण खाऊन खुश होतील. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. Dhokla बनवण्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी दीड कप असं बेसन घेतलंय, एक चमचा लिंबू सत्व, एक चमचा खायचा सोडा, दोन चमचे तेल, दोन चमचे साखर, चवीपुरता मीठ आणि एक कप आपल्याला पाणी लागणार आहे. हे सर्व साहित्य आहे ना, हे बघा एक टीस्पून ह्यानी मी असं मोजून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मी ह्या टीस्पूनने असं मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे समजा हा स्पून नसेलच ना, ते बघा आपला हा पोहे खायचा चमचा साधारण एवढा असतो ना घरातला, त्यांनी सर्व साहित्य असं मोजून घ्यायचं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. Dhokla तुमचा अजिबात चुकणार नाही किंवा बिघडणार पण नाही. म्हणून ह्या चमच्यान हे सर्व साहित्य असं मोजून घ्या. पण तुम्ही ना हे कप आणि स्पून असतात मेजरिंगचे स्पून, हे मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जातील. तुम्ही जरा घरी आणून ठेवा, म्हणजे असं मार्केट स्टाईल रेसिपी ज्या असतात ना अशा प्रमाणात बनवायच्या, त्यासाठी अगदी उपयोगाचं पडतं. त्यामुळे तुम्ही आणून ठेवा, अगदी स्वस्तात मस्त आहे. त्यामुळे आपली जी रेसिपी आहे ना ती अजिबात चुकत नाही, अगदी परफेक्ट तयार होते. कुठचीही रेसिपी हा मस्तच तयार होणार. त्यामुळे ही उपयोगी वस्तू तुम्ही घरात आणून ठेवा. आता आपण dhokla बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी असा एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक कप असं पाणी घ्यायचंय.
एक कप पाणी, एक चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड, त्यानंतर दोन चमचे साखर. साखर आपल्याला ना थोडी अशी पाण्यातच टाकायची आहे, म्हणजे ढोकळ्याची चव अगदी मस्त लागते. दोन चमचे तेल आणि चवीपुरता मीठ. हे सर्व साहित्य सुरुवातीला आपल्याला ह्या पाण्यात ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. सर्व साखर, मीठ, लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड ह्या पाण्यात चांगलं असं विरघळून घ्यायचंय. सर्व साहित्य मी ह्या पाण्यात चांगलं असं विरघळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीत आपल्याला बेसन ना चाळून घ्यायचंय. dhokla बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं. या बेसनाच्या ना अजिबात या ढोकळ्यामध्ये म्हणजेच मिश्रणामध्ये गुठळा राहता कामा नये. काही वेळेला कसं गुठळा राहिला ना बेसनाच्या की dhokla कसं फुलत नाही, म्हणून आपल्याला हे बेसन असं चाळून घ्यायचंय. आणि असं चाळून घेतल्यामुळे आपल्याला नंतर हे मिश्रण ढवळताना पण सोपं पडतं. बेसन इथे मी चांगलं असं चाळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या चमच्यान एकाच दिशेने हे बेसन ह्या मिश्रणामध्येच म्हणजेच पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. बेसन इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय बघा, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. असं स्मूथ आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला हे बेसन असं छान असं मुरत ठेवायचंय, म्हणजे सगळ्या लिंबू सत्वाची, मिठाची आणि चव ही त्यात छान असं उतरेल आणि dhokla पण फुलण्यासाठी मदत होते हा. त्यामुळे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं हे बेसन झाकण ठेवून असं मुरत ठेवायचंय, म्हणजे वरती असे बबल्स यायला पाहिजेत. असं आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं छान असं हे भिजवून घ्यायचंय, म्हणजेच मुरवून घ्यायचंय. पंधरा मिनिटापैकी आपली पहिली पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. नंतर कसं या मिश्रणामध्ये म्हणजेच बेसनाच्या मिश्रणामध्ये सोडा टाकला ना की पटापट आपल्याला dhokla वाफवत ठेवायचा आहे. त्यामुळे आधी आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची. त्यासाठी इथे मी हे बघा असा मी असा केक टीन घेतलाय, म्हणजे केक बनवायचं भांडं, तुम्ही कुठचंही असं भांडं घेतात ना तरीही चालेल, पण माझ्याकडे असा केक टीन होता म्हणून मी हा घेतलाय. आणि ह्यामध्ये असा मी बटर पेपर ठेवते. तुमच्याकडे समजा बटर पेपर नसेल ना तर संपूर्ण भांड्याला असं तेल लावून घ्यायचं. मी मधोमध बघा असा बटर पेपर ठेवलाय आणि कडांना थोडंसं आपल्याला असं तेल लावून घ्यायचंय. सर्व कडांना असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे dhokla अजिबात चिकटत नाही, अगदी सहज बाहेर येतो. ही तयारी करून झाली की दुसरी तयारी म्हणजे एका बाजूला आपल्याला पाणी गरम करत ठेवायचंय. त्यासाठी इथे मी असा एक स्टीमर घेतलाय आणि या स्टीमरमध्ये एक तांब्या असं पाणी ओतते आहे.
म्हणजे पूर्ण अशी पंधरा मिनिटं होईपर्यंत ना हे पाणी पण छान असं गरम होतं, उकळ येते पाण्याला, त्यामुळे नंतर आपल्याला dhokla तयार करण्यासाठी वेळ लागत नाही. आणि आता आपल्याला पाण्याला उकळ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे बघा पीठ छान असं मुरलंय. हे बघा वरती असे बबल्स फॉर्म झालेत, म्हणजे असे बबल्स आले आहेत, म्हणजे पीठ अगदी मस्त मुरलंय. एकदा असं ढवळून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे खायचा सोडा. आणि सोडा टाकल्यावर पण लगेच आपल्याला एकाच डिरेक्शनने हा हे पीठ असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. फक्त ही कृती आहे ना आपल्याला लगेच पटापट करायची आहे. हा, जेवढं आपलं हे बेसनाचं मिश्रण होतं ना त्याच्या अगदी दुप्पट हे होतंय बघा. आणि लगेचच या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतायचंय. अगदी मस्त हलकं फुलकं हे मिश्रण झालेलं आहे बघा, त्यामुळे dhokla अगदी मस्त जाळीदार होतो. आणि आता आपल्याला हे भांडं असं ना असं आपटायचंय, जरा हे टॅप करायचंय असं, म्हणजे जे बबल्स असतील ना बुडबुडे ते असे आपटून निघून जातील. हे बघा वरती असे. आणि हे बघा इथे मी असं या पाण्यामध्ये ना असे रिंग ठेवले, आपल्याला अशी मधोमध रिंग ठेवायची आहे आणि त्यावरती लगेचच हे असं भांडं ठेवायचंय आणि लगेच झाकण ठेवायचं. आणि एकदा पाणी उकळलं की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि हा dhokla आपल्याला मीडियम गॅसवरती म्हणजेच मीडियम फ्लेमवरती पंधरा मिनिटाचा स्टीम करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. Dhokla इथे तयार होतोय तोपर्यंत तुम्हाला सांगते की ज्यामुळे तुमचा dhokla आतून शिजेल पण आणि जाळीदार पण होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पाण्यामध्ये आपल्याला हे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड, मीठ, साखर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण विरघळवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला बेसन हे चाळून घ्यायचंय. बेसनाच्या त्या मिश्रणामध्ये ना अजिबात गुठळ्या राहता कामा नये. आणि त्यानंतर खायचा सोडा टाकलात ना की लगेच ते मिश्रण आपल्याला ढवळायचं आहे आणि वाफवायची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस आहे ना ही लगेच करायची, ह्यामध्ये वेळ वाया जाऊ द्यायचा नाही. त्यामुळे dhokla आहे ना तुमचा हा अगदी हलका फुलका आणि जाळीदार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पंधरा मिनिटं होत असताना हा dhokla वाफवत असताना आपल्याला हे झाकण अजिबात काढायचं नाही. हा म्हणजे झाकण जर तुम्ही मध्ये जर काढून बघितलात ना तर dhokla कसा फुलत असतो ना तो पटकन असा खाली बसतो, असं छान असा फुलत नाही. म्हणून अजिबात आपल्याला पंधरा मिनिटं झाकण काढायचं नाही, dhokla छान असा वाफवून घ्यायचा आहे. बघितलात ना, अगदी सोपी रेसिपी आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आता मी गॅस बंद करते. आणि dhokla पण बघा किती अगदी मस्त फुललाय. पण सुरुवातीला आपल्याला हे झाकण नाही काढायचंय, जरा एक पाच ते दहा मिनिटं ना dhokla असा जरा थंड होऊ द्यायचा आहे. वाफ पूर्णपणे आतली जरा शांत झाली की मग आपल्याला हे झाकण काढायचंय.
बघा किती मस्त असा हा dhokla फुललाय, अगदी मस्त सॉफ्ट झालाय. तुम्हाला मी हे काढून दाखवते. dhokla तयार झाला हे बघण्यासाठी अशी सुरी घ्यायची आणि अशी मधोमध टाकायची. हे बघा सुरी अगदी पूर्ण क्लीन बाहेर आली आहे, स्वच्छ अगदी, अजिबात बेसनाचे जे ओलं मिश्रण आहे ना ते ह्या सुरीला लागत नाहीये, पूर्ण अशी क्लीन बाहेर आली आहे बघा. आणि दुसरं म्हणजे हात असा लावून बघायचा, वरचं जे मिश्रण आहे ना ढोकळ्याचं असं सुक्कं लागायला पाहिजे बघा हाताला, असं ओलसर लागत नाहीये, असं मस्त असं सुक्कं लागते म्हणजे हा dhokla खाण्यासाठी तयार आहे. आणि वरतून बघा हे दिसतंयच ना, त्यामुळे अगदी सहज समजतंय dhokla छान असं फुललाय. आता आपण काढून घेऊया. dhokla अजून हा थोडासा गरम आहे, हे भांडं आणि जरा गरम आहे, हे आपण थंड करून घेऊया. आणि थंड करेपर्यंत आपण ह्याची फोडणी आणि साखरेचं पाणी तयार करून घेऊया. असं थंड झाला ना की मगच आपल्याला ह्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे कडा पण अगदी छान असं सुटतात. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी एक भांडं ठेवलंय तापत आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचंय. तीन चमचे असं तेल घेतलंय आणि आपल्याला हे तेल जरा गरम करून घ्यायचंय. तेल तापलं, ह्यात आपण आता मोहरी टाकूया. एक चमचा मोहरी. मोहरी आपल्याला मस्त अशी तडतडवून घ्यायची आहे. मी ना ह्या ढोकळ्यासाठी नेहमीच ही फोडणी आणि साखरेचं पाणी ना असं वेगळं तयार करून घेते. साखर मी ह्याच्यात असं टाकत नाही आणि पाणी पण ह्याच्यात मी टाकत नाही. साखरेचं पाणी मी वेगळं असं तयार करून घेते. तर का ह्या फोडणीची जो तडका असतो, खमंग असा तडका असतो ना, तो पाणी टाकल्यामुळे जरा कमी होतो. त्यामुळे नेहमीच मी असं साखरेचं पाणी आणि अशी फोडणी वेगळी तयार करून घेते. तुम्ही पण असंच करा, त्यामुळे मस्त चव लागते ढोकळ्याला. मोहरी बघा मस्त अशी तडतडली आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे कढीपत्ता आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात टाकायची मिरची. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा मधोमध कापून घेतल्यात, अशा तिरक्या कापून घेतल्या आहेत. आणि सगळा तिखटपणा ढोकळ्यात म्हणजे या फोडणीत उतरेल. बघा अगदी मस्त ही फोडणी तयार झाली, अगदी खमंग. साखरेचं पाणी तयार करण्यासाठी इथे मी तीन चमचे अशी साखर घेतली आहे आणि ह्यात आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि या पाण्यात आपल्याला ही साखर पूर्णपणे अशी विरघळवून घ्यायची आहे. हा dhokla थंड झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. अशी सुरी घ्यायची आणि अशी कडेन फिरवायची आहे. बघा अगदी अलगद निघते, बघा अजिबात चिकटला नाहीये. सर्व कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये आता आपण हा काढून घेऊया. अशी प्लेट ह्याच्यावरती उलटी ठेवायची आणि हे बघा असं करायचं, वरतून असं जरा आपटायचं, टॅप करायचं.
अगदी भारी झालाय बघा, अगदी मस्त झालाय, सॉफ्ट, स्पॉन्जी, हलका फुलका आणि जाळीदार असा घरच्या घरी एकदम भारी असा dhokla तयार आहे. Dhokla मी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे आणि तुम्हाला एक पीस बघा जवळून दाखवते. अगदी सुंदर जाळी पडली आहे बघा. बघा dhokla किती अगदी जाळीदार झालाय, दिसते ना अगदी भारी अशी जाळी आणि अगदी सॉफ्ट झाला आहे बघा. बाउन्स बघा किती भारी होतोय, अगदी मऊ लुसलुशीत आणि हा सॉफ्ट झालाय dhokla. तुम्हाला मी दुसरा पण एक पीस दाखवते. तुम्हाला बघता क्षणी समजत असेल dhokla किती चवीला पण भारी आहे, पण दिसायला पण सुंदर दिसतोय आणि अगदी परफेक्ट झालाय बघा. त्यामुळे हा व्हिडिओ बघितला बघितला तुम्ही अशीच्या अशी ढोकळ्याची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. तुमचा हा dhokla अजिबात बिघडणार नाही, फेल जाणार नाही, अगदी परफेक्ट होणार. आता आपण ढोकळ्याला वरतून अशी फोडणी देऊया आणि साखरेचं पाणी ओतूया. आणि आता वरतून हे साखरेचं पाणी. मस्त असा खमंग dhokla खाण्यासाठी तयार आहे, या खायला. अगदी मस्त, मार्केटपेक्षा पण भारी. नक्की बनवून बघा असाच्या असा. पाहुण्यांना दिलात ना खायला, त्यांना समजणार पण नाही की तुम्ही हा घरी बनवलाय. नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी आवडणारच आणि चवीला एकदम भारीच लागतो हा. त्यामुळे नक्की घरी बनवून बघा आणि बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा कसा झाला तो. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.